चांगलं वाटत नाही कीर्तन. एखादी तुमची शेजारी असेल महिला मंडळ, चल बाई कीर्तनला, ती म्हणते आज कीर्तनला येणार नाही, उद्याच बघू उद्या येईन म्हणते. परवा बोलायला गेल्यावर तर ती म्हणते त्याच्या उद्या येईन, सप्ताह संपला तोपर्यंत येतच नाही का? गोडवा वाटत नाही गोडवा. आम्ही सुद्धा असं आवरून बाहेर पडलो ना महाराज चांगल्या पद्धतीनं, अख्खी सोसायटी, इकडे लक्ष आहे काय, इकडे लक्ष द्या, अख्खी सोसायटी खिडकीत असते, खिडकीत काय यांचे कपडे कुठं चालल्यात, कीर्तनला चालले, कीर्तनला चालले, कीर्तन चालले, कीर्तनला चालले. भूत बघत नाहीत काय? भूत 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 बघित बरं ते आमच्या मालकांच्याकडे बघितलं एक जरा ठीक आहे हो, पुरुष मंडळी आहेत, असतं काहीतरी संपर्क, ते मला बघून काय वेगळंच वाटते. मी बाहेर पडल्यावर जे खाली मान घालते ते येऊन मगच बाहेर वर काढते. आता कसं आहे बरं, धाडसही ठेवत नाही. उद्या येऊन विचारावं की तुम्ही काल मॅडम गेला होता, काय करायला गेला तुम्ही, कीर्तन करता का? तेही विचारायचं झालं तर कसं विचारतात माहिती काय, समजा भेटलो आम्ही, मला तर काही वेळच नसतो, आणि तरीही भेटलो तर म्हणतात तुम्ही ते हे करता काय, <laughs> तुम्ही ते हे भजन असं काहीतरी, लाज वाटते तो शब्द घ्यायला. मी दोन तास करते, मला अभिमान वाटतो, तुम्हाला शब्दाचं ते नाव घ्यायला लाज वाटते. हा मी कीर्तन करते मग मी सांगायला लागतं बरंच असं गोष्ट. मग ते असं असं आहे की मला प्रश्न पडतो, एवढा आपण या धर्मात जन्माला येऊन, महाराष्ट्रात जन्माला येऊन या गोष्टीची लाज वाटते. आम्ही मॉडर्न व्हायला चाललोय, मॉडर्न, अहो मॉडर्न व्हा, पण कीर्तनात आल्यावर तरी चांगल्या पद्धतीने वागायला पाहिजे ना, ती गोष्ट आवडायला पाहिजे. पण नाही, विषय विषयाचा परिपालो.